नुकतेच महाराष्ट्र भाजपला नवे अध्यक्ष मिळाले. सोबतच मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि उत्तराखंड या राज्यांमध्येही भाजपला नवे अध्यक्ष मिळाले. गेल्या अनेक महिन्यांपासून ही पक्षांतर्गत प्रक्रिया अपूर्ण होती. भाजपला राज्यांमध्ये प्रदेशाध्यक्ष नव्हते, यामुळे पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांची निवड रखडली होती. आता या निवडीचा मार्ग मोकळा झालाय. लवकरच जे पी नड्डांच्या जागी भाजपला नवे अध्यक्ष मिळणार आहेत. आता हे अध्यक्ष कोण असणार याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. यासाठी संघ आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये खलबतं सुरू आहेत. या दरम्यान नुकतीच एक बातमी आली. या बातमीनुसार देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन या भाजपच्या नव्या अध्यक्ष होण्याची शक्यता आहे. भाजपच्या नव्या अध्यक्षपदी महिला नेत्याच असतील. या शर्यतीत एकूण तीन नाव आहेत. या तीन पैकीच एक जण अध्यक्षपदी विराजमान होईल अशा चर्चा आहेत. पण अध्यक्षपदाच्या रेसमध्ये सध्या निर्मला सीतारामन यांचं नाव आघाडीवर आलंय. भाजपच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीत असलेल्या तीन महिला नेत्या कोणत्या? यामध्ये सीतारामन यांचं नाव आघाडीवर कसं आलं? या माध्यमातून भाजप कोणतं राजकारण साधण्याचा प्रयत्न करतंय? सगळीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सध्याचे भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांचा कार्यकाळ जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये संपला होता. पण लोकसभा निवडणुकीमुळे त्यांना जून दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. आता ही मुदतवाढ संपूनही एक वर्ष झालंय. आतापर्यंत पक्षाच्या विविध राज्यांमधल्या प्रदेशाध्यक्षांची निवड झाली नव्हती. आता बहुतेक राज्यांमध्ये ही प्रोसेस पार पडली असल्यानं येत्या काही दिवसातच भाजपला नवा अध्यक्ष मिळणार आहे. या अध्यक्षपदी कोण असणार या चर्चा सुरू असतानाच इंडिया टुडेचा एक रिपोर्ट आला. या रिपोर्टनुसार भाजप राष्ट्रीय अध्यक्षपदी एखाद्या महिला नेत्याची निवड करण्याची शक्यता आहे. या रिपोर्टनुसार अध्यक्षपदाच्या शर्यतीत तीन महिला नेत्या आहेत. यामध्ये सर्वात आघाडीवर असलेलं नाव म्हणजे अर्थमंत्री निर्मला सीतारामन. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अलीकडेच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि सरचिटणीस बी एल संतोष यांची पक्षाच्या मुख्यालयात भेट घेतली होती. पक्षाचे नवे अध्यक्ष निवडण्याच्या प्रक्रियेला वेग आलेला असताना ही भेट झाल्यानं वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले. पासष्ट वर्षीय निर्मला सीतारामन यांना राजकारणाचा मोठा अनुभव आहे. सोबतच त्यांच्या नेतृत्व क्षमताही आहे. त्यामुळे त्यांच्याकडे अध्यक्षपदाच्या प्रबळ दावेदार म्हणून पाहिलं जात आहे. सीतारामन यांच्याकडे असलेली आणखी एक जमेची बाब म्हणजे त्या तमिळनाडूच्या दक्षिणेतल्या राज्यातून येतात. भारतीय जनता पक्ष उत्तर भारतात मजबूत असला तरी दक्षिण भारतात अजूनही पक्षाला म्हणावा तितका होल्ड मिळवता आलेला नाही. त्यामुळे सीतारामन यांची निवड करून भाजप दक्षिण भारतात आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न करू शकतो असंही बोललं जात आहे.